नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का?
आम्ही आलोय लग्नाला.
हा.
तर असा हॉल मी तर पहिल्यांदा खरं तर टीव्हीतच बघितला होता, पण आता समक्ष बघितलाय.
आता स्पष्ट कसं वाटतंय?
आणि कसं म्हणजे कसं ते महाराजाचा हॉल कसा असतो ना, तसा एकच नंबर हॉल आहे.
हा.
आणि
आणि आता हॉल बघितल्यावर म्हणचाल परत लग्न कसं असेल? हा, लग्न पण बघा पुढं लय भारी लग्न आहे.
हां,
भैयाची तर एंट्री झाली, सगळे मस्त मजेत खुश आहेत. आणि फोटोशूट काढायचं चालू आहे बघा इकडं, आहे का? सगळे सगळे
चला भैयाचा तर आमच्या फोटो काढून घ्यायला लागली ती. आणि भैया आमचा कोटात कसा दिसतोय सांगा.
कोटात
हम्म.
भारी दिसते, भारी दिसते, एक नंबर, एक नंबर.
इथं आणि ह्या पोरींचं मध्ये मध्ये काय आहे?
सगळे फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
आणि हे खुशी आमचा बघा आला.
ए टकलू, <laughs> आई म्हणते चल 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 चल.
चल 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 करतीय इथं.
<laughs> नवरीचं शूट बघा कसलं भारी दिसतंय, आहे का नाही?
हां,
चला इकडं लगेच फोटो काढायला तयार सगळे सगळे. हे आमचे दीर आहेत बघा, इकडं नंदाची पोरगी आहे, नंदाची परत चुलती आहे. सगळी सगळी तयार झालेत लगे फोटो बिटो काढायला. आता तुम्ही म्हणत असाल बोलत असं माईक काही केलं नाही, तर आमचं ते कॉपरेट पडते, त्यामुळं आम्ही काय ती लावलं.
गाण्याचा आवाज घेऊ शकत नाही आम्ही.
हां, खूप भारी असं मस्त बघा हॉल लय भारी, एक नंबर.
आणि AC आहे सगळा.
हो, आणि आमच्या जाऊबाई बघा आहे का, मस्त फोटो काढायला चालू आहे ह्यांचं.
हम्म.
इकडं घे म्हणून फॅन भेटले ते, लय भरपूर फॅन आहे ते, काय सांगावं तुम्हाला. ही आमच्या नवरीबाईची आई आहे, ही जाऊबाई, जाऊबाईचा नवरा, नवरी नवरी आली आली, नवरी आली, नवरी आली.
आई नवरीचं मामा मामी. आले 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 आले.
<laughs> लगेच झाला फोटोशूट काढायला चालू आहे.
आता नवरी आहे म्हणलं एवढं थोडं चालणारच आता.
अबाई किती घे म्हणून फोटोशूट, लय डेंजर फोटोशूट केलं बाबा, काय सांगू तुम्हाला.
त्या आयुष्यभराची ही आहे आठवण आहे.
<laughs> आठवण आहे, आठवण आहे, एक नंबर आठवण आहे.
एक नंबरच.
चला आता हो का इकडं लगेच बसले नवरा नवरी, काय नवरी बसली, भैया योगिता नवरी संग फोटो काढायला, मग नवरीला पाठ हे करायचं होतं.
चला चला चला, आलं नवरदेव, नवरदेव आलं आलं पारण्यावर ना आलं.
आला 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 नवरदेव आला. <laughs> घामाघूम घामाघूम झाला, मेकअप सगळा गेला, गॉगल घालून नवरदेव, आता काय खरं नाही.
आता बघा बघा बघा. मग ही बघा जेवणाची हॉलाची तयारी लगी.
इकडं काय जेवणाकडे गेली तू, आता काय करावं? इकडं हॉलाची तयारी दाखवूस तर इकडं का नवरा नवरी.
गणेश शिंदे लगेच चढलं बघा त्या ह्याच्यात पाळण्यात बसायला.
<laughs> न हा फिरवा, ए फिरवा रे, फिरवा फिरवा, अरे फिरवा की.
चला आता ह्यांना फिरवून घेऊया लगेचच.
हा फिरलं.
फिरलं फिरलं फिरलं.
<laughs> फिरलं एकदाच, एकदाच फिरलंच बघा.
फिरलं फिरलं.
ह्यांची तरी हवा होती, जाऊ दे नवरा नवरी यायच्या अगोदर.
काय मग काय बाह्याच्या लग्नात आपल्या काय झालं नाही करणे असली हवा.
मग काय तर.
त्या टायमिंगला गरिबी होती हो लय.
लय नाही, गरिबी तर होतीच होती, पण 16व्यात केलं लग्न, त्यामुळं काय एवढं करायलाच आलं नाही. ही उभा व्हिडिओ मध्येच आला बघा, आहे का? जाऊ दे, असू दे, त्याला काय असते तेव्हा.
एवढा तेवढा काय होतंय.
पण हवा तर होते ना, बास झाली. योगिताला तर आमच्या लगेच भ्याज वाटते कशाचं पण.
लगे डोळा दाखवून अयो करती.
<laughs> आता बास की, आता किती असते, उतरा की खाली आता.
बा या बघा आमच्या पोरी चढल्या लगे.
हो गे. ह्या पोरीला तर दमच निघत नाही. मला बसायचं, मला बसायचं. ती चॉकलेट गोळ्या असल्यासारखं लगेचच मला पण, मला पण, मामा बसलाय की. मग आम्हाला पण, आम्हाला पण.
आम्हाला पण, आम्हाला पण लगे. आणि त्या लगे ड्रायव्हरवाल्याला काय म्हणली, करावं चालू ड्रायव्हर मामा.
<laughs>
त्याने चालू केलं आणि लगेच फिरवाय हाणला लगेचच.
तवर नवरा नवरी आले.
तर वर नवरा नवरी.
कशाचं काय, आम्हाला बसायचंच होतं तर आम्ही बसलो नाही. <laughs> जाऊ दे आता काय, नवरा नवरीला बसायचं होतं.
हा.
ही कोणाला हुडकते ती? यांचं काय? शिवानी, शिवानी आली, शिवानी आली.
शिवानी शिवानी.
शिवानीचं लय मोठं फॅन आहे ही. शिवानीचं व्हिडिओ बघते त्या बघा आमच्या.
हम्म.
तर नवरदेव पण लय मोठा फॅन आहे बरं का. शिवानीला आले आल्या लगेच शिवानी.
शिकाय का तुझ्या नवऱ्याचं मधी मधी?
ती काय आपल्याला माहित नाही, पण ही इकडं गाणं चालू झालंय बघा लगेचच. काय
नवरदेवाची भाऊजई आहेत त्या.
भाऊजय, हां, नवरदेवाची भाऊजय आहे.
हा, गाणं कुठलं आहे?
काय आहे? लो चली मैं मेरे देवर की बारात लेके लो चली मैं.
वरकी बारात आणि इथं हम्म.
ही नवरदेवाची बहीण. दुल्हा बनके आया मेरा भैया, असंच काहीतरी गाणं आहे बघा ही.
आपल्याला काय गाणी येत नाही ती.
हां.
चला नवरी बाय चढल्या लगे बसायला त्यात.
चढल्या चढल्या चढल्या. चला चला चला, मग जाऊ द्या मंडपात. हो द्या एकदाच लगीन तुमचं. काय देवा.
होईल होईल होईल, जरा थोडस दम काढा.
हो, ही पण लागली फिरायला घरा घरा. <laughs>
मग आणली ग.
हिचं काय ग मधीच? हो गो हिचं.
ही काय आहे नेहा गवळी मध्ये मध्येच करतीये. काय माझ्या व्हिडिओ मध्ये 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 येते का नाही?
ए ए, हो गे इकडं, ए ए पोरे, हो इकडं.
गणेश शिंदे आले लगी मध्ये.
बरं जाऊ दे.
काय बाई तू तऱ्या लावले ते वर अशा.
अगं शूटिंग काढती ग मी, शूटिंग काढते, दिसेना होय तुला?
बघ बाय कशी नवरा नवरी फिरवायला लागली ती या.
हा हो, खूप जाळ कडने. जाऊ दे, ह्यांचं फिरणं होई नाही. हा, ते हात जोडून काहीतरी चालू आहे त्यांचं सगळ्यांचं. धन्यवाद करते ते.
ते काय तर असेल त्यांचं.
धन्यवाद करते, धन्यवाद.
हा धन्यवाद करते ती या.
लग्नाला आल्याबद्दल धन्यवाद आहे का? हात जोडून धन्यवाद करायला लागले ते.
हम्म.
आता तुतारी तुतारी वाजवते ती.
नवरा नवरी स्टेजवर जाण्याची तयारी आहे, त्याच्यामुळे त्यांचं तुतारी वाजून स्वागत केलं या.
हा, तुतारी केलंय. चला आता मंडपात आले, धरलं एकदाचा बाबा. ते काय म्हणते, अंतरपाट धरला.
अंतरपाट धरला.
हा.
केल्या मंगळाष्टिका चालू बामणाने.
केलं केलं. या कॅमेरामॅनचं काय मधीच कोणास ठाऊक.
तसं बी म्हणा गेलं तर त्यांनीच कॅमेरामॅन लावलाय, आपलं काय त्याच्यात नाही म्हणा.
मग काय तर.
नंतर आपल्याला म्हणतील तुमचंच काय आहे मधी.
मग
बरं ती दुसरा कॅमेरामॅन वाला नाही.
नाही बाबा, माझ्या तर आला कॅमेऱ्यात, तुझ्याच होता कॅमेऱ्यात मध्ये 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 करत होता.
<laughs> बामण काका होऊन जाऊ द्या मंगलाष्टिका मग.
मग काय तर, इथं भुका लागेल त्या मांदाळ्या आम्हाला.
आणि काय तर उगाचच.
काय केलं असेल ग जेवायला?
काय मला गुलाबजामुन केलंय वाटतं.
काय बाई, मला तर लय आवडते गुलाबजामुन.
हे आमचं भाऊजी तर म्हणलं ते काय ही काय म्हणते गुलाबजामुन पाकळ्या टाकून.
अगं रसगुल्ला केलंय ग.
अगं नाही ग, ती रसमलाई आहे तसली गुलकंदाची.
हा गुलकंदाची नाही बाई मला आवडत.
हा तू तर लई इडी आहे बघ, तुला काही कळतच नाही. थांब ते हार घालू दे अगोदर नवरा नवऱ्याला, तुला जेवणाचंच पडलंय बघ तुला तर लगेचच सारखं.
हे उरकून घ्या. अगं भुका लागली त्या ग.
हा घाल नवरी बाई हार घाल, हार घाल,
घ्या घालून व एकामेकाकडे बघून तसं.
हार घाला हार.
हा घातला एकदाशी आहे.
घातला एकदाच. <laughs> हा आता घाला तुम्ही पण हार.
घाला उगं, टाइम लावू नका.
हा होऊन जाऊ द्या. पण काय मजा आली नाही पण.
हा असं जरा काय उचलून घेतलं नाही कुणी, काय केलं नाही.
हा काहीच नाही काहीच नाही, साधं सिंपल आपलं जाऊ द्या.
साधं सिंपल पण भारी वाटलं पण.
भारी भारी, एक नंबर एक नंबर.
झालं बाबा, गळ्यातलं घालाय तयार केली.
घाला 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 एकदाच गळ्यातलं पण घाला.
बामण काका चार मंत्र मनान उद्या जाऊ द्या तुमचं.
हा आम्हाला जाऊ द्या जेवायला, तुमचं काय मध्ये कोणास ठाऊक सारखं. ते म्हणते ती की नवरा नवरे लग्नासाठी वराड जेवणासाठी, तसंच असते.
मग तसंच असतं या.
काय खाते ती खाते ती नावं ठेवून जाते ती लोक बी. असू द्या काय आता ना, त्यांच्या तोंडाला कुठं हात लावत बसावं आपण, आहे का नाही.
हा
लग्न चांगलं झालं, सुखानं संसार करा आपला, आहे का नाही. टेन्शन कायम कायम.
आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कायम आहे कायम.
हां मामीचं तर हायच आहे, पण मामीच्या बहिणीचा पण आहे. <laughs> टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा
चल की मग आता जायचं का?
तो का आला कॅमेरावाला.
<laughs> चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
चला मग,
Bye bye.
bye.